सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान धुळे तालुक्यात दहाणेत शिवमंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पालकमंत्री जयकुमार रावल माजी आमदार कुणाल पाटील श्रीक्षेत्र रोखडोबा देवस्थानचे श्री श्री एक आठ महंत वैष्णवदास गुरु माधवदासजी महात्यागी व्याख्यानकार श्रीमती हर्षुताई ठाकूर संभाजीनगर यांची उपस्थिती दिनांक पंचवीस ऑक्टोंबर रोजी सायंकाळी चार वाजता संपन्न होत आहे बावीस ऑक्टोंबर रोजी चितोड गावापासून दह्याणे गावापर्यंत शिवलिंगाची व महादेव मूर्तीची भव्य दिव्य मिरवणूक करण्यात आली या चार दिवसीय प्राणप्रतिष्ठा टा सोळा निमित्ताने तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजता हरिभक्त पारायण मनोज महाराज यांच्यावर कीर्तन चोवीस ऑक्टोबर रोजी हरिभक्त परायण रविकुमार महाराज डोंडाईचा करांचे कीर्तनाचे आयोजन देखील करण्यात आलं व पंचवीस ऑक्टोबर रोजी खानदेशातील कलाकार यांची मुख्य उपस्थांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे तसेच पंचवीस ऑक्टोबर रोजी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल माजी आमदार कुणाल पाटील यांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचे देखील लोकार्पण होणार आहे चार दिवसीय कार्यक्रमांमध्ये धार्मिक कार्यक्रमासह सा, सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित केलेला आहे तसेच पंचवीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले तरी परिसरातील नागरिकांनी शिवभक्तांनी शिव मंदिर प्राण प्रतिष्ठाला सोहळ्याला उपस्थित राहावे असे आवाहन अशोक अण्णा राजपूत व ग्रामस्थ देहाणे यांच्या वतीने करण्यात आले जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रुपक बिरारी धुळ्यापासून पश्चिमेला अवघ्या दहा किलोमीटर असल्या आमच्या दयाने गावाला आज रोजी गेल्या पाच ते सहा वर्षापासून चालू असलेल्या भव्यशा शिवमंदिरचं बांधकाम पूर्ण झाल्याने काल दिनांक का बावीस ऑक्टोबर रोजी भुईग्रामीचे पाणीदार नेते मान्य कुलालबा पाटील व रोकडोबा हनुमान इथे संत महत्त्व भागवतजी महाराज यांच्या साक्षीने चितोड बायपास इथून भव्यशा महादेव मूर्ती आणि शिवलिंगाचं आमच्या धुळ दयाणे गावात आगमन झालेलं आहे आणि काल दिनांक बावीस ऑक्टोबरपासून ते येत्या पंचवीस तारखेपर्यंत विविध धार्मिक विधी उत्सव भजन कीर्तन आणि दिनांक पंचवीस रोजी आमच्या आपल्या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य जयकुमारजी भाऊ रावल आणि त्या आमच्या धुळे ग्रामीणचे पाणीदार नेते मान्य आमदार माजी आमदार मान्य बाबा पाटील यांचं दिनांक पंचवीस रोजी चार वाजता त्यांच्या अध्यक्षतेखाली या विविध विकासकामांचा सोहळा आणि त्याच दिवशी होणाऱ्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त त्यांची उपस्थिती लाभणार आहे आणि त्याच दिवशी सकाळी धार्मिक विधी दुपारी अकरा ते तीन वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम आणि चार वाजता मान्य जयकुमार भाऊ रावल आणि मान्य कुलाबबा पाटील यांच्या उपस्थितीत विविध कामाचा विका लोकार्पण सोहळा आणि आमच्या शिवमंदिर परिसरातच लहानसा असा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण देखील याच दिवशी होणार आहे आणि रात्री विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे तरी मी संपूर्ण आमच्या दयाने ग्रामस्थांच्या आणि माऊलींच्या वतीने मी सर्व पंचक्रोशीतील आणि तालुक्यातील सर्व शिवभक्तांना नम्र आवाहन करेल अशा या आमच्या धार्मिक सोहळ्याचं एक भव्य आयोजनाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि संत महात्म्यांच्या महात्म्यांच्या आणि सप्तब्राह्मणांच्या साक्षीने होत असलेल्या सोहळ्याला आपण हजर राहून आपल्या या महान देवाचं महादेवाचं आपण कृपाशीर्वाद घ्यावा अशी मी या आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने आमच्या सर्व ग्रामस्थांच्या आणि मायमावींच्या वतीने आपल्याला नम्र आवाहन केलेलं आहे हर हर महादेव